रसिक मित्र हो, मंदार जोग यांच्या एका लेखाचं वाचन मी करतोय. लग्न, विधी आणि गुंतवणूक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गेल्याच आठवड्यात माझ्या पुतणीचं लग्न झालं. गेल्याच आठवड्यात माझ्या पुतणीचं लग्न झालं. प्रेमविवाह, लव्ह मॅरेज. दोघांनी कोणतेही विधी वगैरे न करता कोर्टात सह्या करून लग्न केलं आणि आम्हा जवळच्या मोजक्या नातेवाईकांसाठी एक लहानशी पार्टी ठेवली होती. मुलाला आईवडील नसल्यामुळं आणि मुलगा समजूतदार असल्यामुळं कोणतीही वरदक्षिणा, हुंडा, लग्नाचा खर्च असल्या कोणत्याही अटी नव्हत्या. मुलीनं घरून एकही दागिना नको असं सांगितलं. तिच्या पैशांनी जे शक्य होते ते दागिने तिनं स्वतःसाठी केले. भविष्यात माझ्या भावाचं जे काही आहे ते तिलाच मिळणार आहे, पण लग्न अतिशय साधं करण्याचा त्यांचा निर्णय मला खूप आवडला. अहो, हल्ली जिथं लग्न हा एक इव्हेंट झालेला आहे तिथं असं लग्न मला अत्यंत सुखाचं वाटलं. खरं तर लग्न हा अत्यंत खाजगी विषय आहे. एका कुटुंबातला मुलगा आणि दुसऱ्या कुटुंबातली मुलगी यांना आयुष्यभराच्या पवित्र बंधनात बांधण्याचा विधी म्हणजे विवाह किंवा लग्न. तो विधी जात, धर्म तसंच प्रत्येकाच्या प्रथा आणि श्रद्धेनुसार विविध प्रकारे केला जातो. पण तो विधी फक्त मुलगा, मुलगी किंवा निव्वळ त्यांचे कुटुंबीय आणि अगदी जवळचे नातेवाईक यांच्या उपस्थितीत पक्षी साक्षीनं केला गेला तरी चालू शकतं. त्यातल्या साक्षीचा भागसुद्धा हल्ली फक्त दोन सज्ञान लोकांच्या स्वाक्षऱ्या इतका महत्त्वाचा असतो. लग्नाच्या कायदेशीर वैधतेसाठी फक्त मॅरेज सर्टिफिकेट महत्त्वाचं असतं. पूर्वी हौस आणि साक्ष म्हणून गावातल्या चार लोकांना बोलावून होणारे विवाहविधी श्रीमंतांनी घातलेलं गाव जेवण मार्गे आजच्या मॅरेज इव्हेंटपर्यंत येऊन ठेपलेत. त्यात हल्ली तर प्री मॅरेज शूट, मेहंदी, संगीत, लग्न, reception, destination wedding, designer jewellery वगैरे वगैरे अशा प्रचंड कार्यक्रमांचा समावेश झाला आहे. लोक काय म्हणतील, आमच्या घरातलं पहिलं किंवा शेवटचं, एकुलत्या एक मुलाचं किंवा मुलीचं लग्न, मुलांची हौस, आमची हौस, अशा अनेक कारणांनी प्रचंड खर्च आणि दिखावा करत बहुतांश लग्नविधी केले जातात.
हे हल्ली इतकं पसरलं आहे की अनेक investment plan child marriage provision म्हणून विकले जातात. पालकांनी आयुष्यभर कणाकणानं जमा केलेल्या पुंजीचा एक मोठा भाग त्या एका दिवशी उधळून टाकला जातो. लोक येतात, लग्नविधीमध्ये बोर होतात, जेवतात, स्टेजवर जाऊन तोंड देखला हसून शुभेच्छा देऊन फोटो काढून घेतात आणि जातात. मागं उरतात वर आणि वधू आणि लग्नाची बिलं फेडणारे त्यांचे बहुतांश वेळा मुलीचे आईवडील. आजच्या तारखेला उच्च मध्यमवर्गीय वधूवरांच्या तामझाम असलेल्या लग्नाला माझ्या मते वीस ते पंचवीस लाख एकूण एवढा खर्च येतो. जास्त येत असेल तर अनुभवी लोकांनी सांगावा. अजून दहा वर्षांनी तो चाळीस पन्नास लाखांच्या घरात जाईल. तोपर्यंत त्या पोरीच्या बापानं दीड दोन कोटींची लिक्विडिटी असणारी पुंजी जमा केली असेल. त्यातली पंचवीस ते तीस टक्के पुंजी तो लग्नाच्या एका दिवसात उधळून टाकेल. हाती काय लागेल? काही फोटो आणि ड्रोन वगैरेंना शूट केलेले व्हिडिओ, बरोबर? अहो, ज्यांच्याकडं अनापशनाप पैसा आहे त्यांनी ही उधळपट्टी जरूर करावी, पण किमान सुशिक्षित मध्यम आणि उच्च मध्यम वर्गातल्या मुलामुलींनी आणि पालकांनी हा वायफळ खर्च टाळायची धारणा ठेवावी, विशेषतः मुलाच्या आईवडिलांनी. मुलीच्या बापाला किंवा अगदी स्वतःच्या मुलाला आणि सुनेला लग्नाच्या खर्चात पाडून स्वतः समाजात कॉलर ताट करण्याऐवजी मुलाच्या आणि सुनेच्या भवितव्यासाठी तोच पैसा वापरता येईल का याचा विचार करावा. याच्यासाठी उत्तम उपाय म्हणजे मुलाच्या आणि मुलीच्या पालकांनी लग्नाच्या इव्हेंटला खर्च होऊ शकणारी रक्कम समान वाटून घेऊन नवदाम्पत्याला लाँग टर्म गुंतवणूक करून द्यावी. उदाहरणार्थ म्युच्युअल फंड, गोल्ड बॉन्ड या दागिने आणि विशेषतः घडणावळीत फुकट जाणाऱ्या पैशांना तसंच सोन्याची जोखम बाळगायला पर्याय म्हणून आणि इतर अनेक पर्यायात मुलांच्या लग्नानंतर दोघांच्या नावे ती रक्कम वेगवेगळी गुंतवावी. म्हणजे मुलाच्या पालकांनी पंचवीस लाख त्याच्या नावे आणि मुलीच्या पालकांनी पंचवीस लाख मुलीच्या नावे गुंतवावेत. वेगवेगळे अशासाठी की उद्या काही बेबनाव झाला तर मुलीला तिचा हक्क आणि संपत्ती मिळवायला त्रास होऊ नये आणि मुलाचीही फसवणूक होऊ नये. एकदा लग्न मुरलं की पुढं सगळं एकत्रच करतील ते. तो पर्याय त्यांच्यासाठी ठेवावा. मुलांनी सुद्धा लग्नानंतर किमान पंधरा वर्ष त्या गुंतवणुकीला हात लावू नये. अशी गुंतवणूक केली तर पुढच्या दहा पंधरा वर्षात ती कमीत कमी तिप्पट सहज होईल. मुलांच्या चाळीशीत त्यांच्या त्यावेळच्या स्वतःच्या उत्पन्नाव्यतिरिक्त एक दीड कोटीचं कॉर्पस त्यांना एक कुशन म्हणून मिळेल.
डिव्हिडंड आणि व्याजातून नियमित उत्पन्न दरवर्षी मिळतच राहील. पुढं mutual fund, S W P वगैरेमधून उत्पन्नाचे आणखीन स्रोत निर्माण होतील. हे अगदी सहज शक्य आहे. फक्त लोक काय म्हणतील, हौस अशा कल्पनांना बळी न पडता मुलामुलींनी, पालकांनी, विशेषतः मुलाच्या पालकांनी आपला दृष्टिकोन बदलणं आवश्यक आहे. कारण विवाहित जोडप्याला भविष्यात जगायला पैसे आणि वेल्थ उपयोगी पडणार आहे. लग्नाचे फोटो आणि व्हिडिओमधून दिसणारा लग्नाच्या इव्हेंटमध्ये उधळलेल्या पैशांच्या धुराचा झगमगाट नाही. अर्थात हे माझं वैयक्तिक मत आहे, याच्यावर वेगळं मत असलेल्यांच्या मताचाही आदरच आहे. लग्न, विधी आणि गुंतवणूक या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक मंदार जोग यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. मंदार जोग यांचा नंबर कोणाला माहीत असेल तर त्यांनी मला तो जरूर कळवावा. ही पोस्ट ऋषिकेश आयाचित नाशिक यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख आपल्या प्रतिक्रियांच्या प्रतीक्षेत. माझा नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.